Pratham Post.
Bharat माता की जय. जय जवान, जय.
सर जरा मागे या की. सर इजू मध्ये येऊ नका. रेडी का सर? Ready ready sir.
कोण जाऊन राहू शकतो? तर माजी सैनिकच जाऊन राहू शकतो, तोच त्यांनी संकटाला तोंड देऊ शकतो. कारण तर त्या
भारत माता की वंदे वंदे भारत माता की. आज कारगिल विजयाला पंचवीस वर्षे आपले पूर्ण झालेले आहेत आणि ज्या सर्व सैनिकांनी या युद्धामध्ये भाग घेतला, जे शहीद झाले यांना नमन करून, वंदन करून त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ज्या सैनिकांनी या युद्धामध्ये भाग घेतला या सर्वांनाही मी या ठिकाणी वंदन करतो आणि नमन करतो. खरं तर आपण सर्वजण पाहतात की आपल्या देशामध्ये एकमेव अशी व्यक्ती आहे की जिथं ती व्यक्ती समोर आल्यानंतर कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे, कोण कोणत्या पक्षाचा आहे, या सर्व गोष्टी विसरल्या जातात आणि एका सर्व समोर येऊन
की या ठिकाणी जात कोण, राहील कोण, कारण त्या ठिकाणी राहणं म्हणजे मृत्यूला तोंड देणं अशी ती जागा आहे. कारण जसं चेरापुंजीमध्ये जो पाऊस पडतो त्या नमुन्याचा पा-, पाऊस त्या ठिकाणी दररोज पडतो, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त पडतो.
Pratham Post.